गेल्या बावीस वर्षापासून दोडामार्ग तालुक्यातील जवळपास अठ्ठावन्नही गाव ह्या ठिकाणी शेतकरी शेती करत असताना हत्ती ज्या पद्धतीनं नुकसान करत आहे त्याचा उद्रेक अनेक वेळा ह्या तालुक्यामध्ये झालेला आहे. साधारणतः दोन महिन्यापूर्वी मोरलेतील एक शेतकरी ह्याचा ह्या ठिकाणी बळी गेलेला होता. त्या अनुषंगानं सदोदित हत्तींना पकड मोहीम हाती घ्या अशा प्रकारची मागणी वनविभागाकडे ह्या ठिकाणचे सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी करतच आहेत. मात्र शेतकऱ्यांनी ह्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये जोर लावलेला आहे. आज ह्या ठिकाणी चार तास मगाशी सी सी एफ साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या ठिकाणी जी तीस तारीखची डेडलाईन दिलेली होती त्या अनुषंगानं जाब विचारण्यासाठी या ठिकाणी बैठक झाली आणि त्यांनी मान्य केलं की अजूनही सुद्धा आम्ही हत्ती पकड मोहिमेसाठी अंतिम टप्प्यामध्ये येणं गरजेचं आहे. तेवढी मुबलक साधनसामुग्री आमच्याकडे नसल्यामुळे आम्ही ह्या ठिकाणी कुठच्याही प्रक पद्धतीमध्ये तीस तारीखपर्यंत हत्तींना ह्या ठिकाणी प्रतिबंध करू शकत नाही. आणि त्याचाच एक भाग म्हणून ह्या ठिकाणी शेतकऱ्यांनी ह्या ठिकाणी उद्रेक केल्यानंतर त्यांनी ह्या ठिकाणी वनमंत्र्यांची ह्या ठिकाणी फोनवर बोलणी केली आणि ह्या ठिकाणी दोन उद्यापर्यंत हत्ती पकड मोहिमेसंदर्भात जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव तुम्ही सादर करा, आमच्या स्तरावर उचित अशी कार्यवाही करण्यासाठी कर्नाटक राज्याच्या वनविभागाशी बोलणी करू आणि लवकरच हत्ती पकड संदर्भात पुढचं नियोजन करू अशा प्रकारचं आश्वासित ह्या ठिकाणी वनमंत्र्यांच्या मार्फत सी सी एफ साहेबांनी ह्या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगितलं आणि ह्या ठिकाणची बैठक ह्या ठिकाणी आता आटोपती घेण्यात आलेली आहे.